नवी दिल्लीत सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी नुकतीच केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. त्यातून खासदार महाडिक यांनी कोल्हापूरशी निगडीत रेल्वे प्रश्नांबद्दल नामदार वैष्णव यांच्याशी चर्चा केली. खासदार धनंजय महाडिक यांनी नवी दिल्लीत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. सध्या कोल्हापुरातून मुंबईला जाणाऱ्या सर्वच रेल्वे गाड्या गांधीनगर म्हणजेच वळिवडे स्थानकावर थांबत नाहीत. गांधीनगरमधील स्थानिक रहिवासी आणि व्यापारी उद्योजक यांची सोय लक्षात घेऊन सर्व एक्सप्रेस गाड्यांसाठी पुन्हा गांधीनगरचा थांबा सुरू करावा अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली. तसंच मिरज ते Kolhapur रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचं काम अधिक गतीनं व्हावं याकडं खासदार महाडिक यांनी लक्ष वेधलं. दुहेरीकरणासाठी आवश्यक भूसंपादन झालं नसल्यानं हे काम रेंगाळलं आहे असं नामदार वैष्णव यांनी स्पष्ट केलंय. त्यावर Kolhapur जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून भूसंपादन प्रक्रिया गतिमान करण्यासाठी प्रयत्न करण्याचं अभिवचन खासदार महाडिक यांनी दिलं. दरम्यान Kolhapur शहरातील बाबूभाई परीख पूल अत्यंत जुना जीर्ण झाला असून वाहतुकीसाठी अपुरा पडतोय. त्यामुळं बाबूभाई परीख पुलाला नवा समांतर पूल बांधावा किंवा नवा उड्डाण पूल बांधावा अशी मागणी खासदार महाडिक यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे केली. याबाबत रेल्वे अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेऊन योग्य तो उपाय केला जाईल असं नामदार वैष्णव यांनी स्पष्ट केलं. याशिवाय वंदे भारत एक्सप्रेस आणि सह्याद्री एक्सप्रेस मुंबईपर्यंत न्यावी अशी विनंती खासदार महाडिक यांनी केली. कोल्हापूरशी निगडीत रेल्वे प्रश्न प्राधान्यानं लक्ष घालून सोडवले जातील अशी ग्वाही नामदार अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.